नमस्कार, मी DrSushilRangdal, सांधेरोपण व दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेचा तज्ज्ञ, ग्लोबल हॉस्पिटल इथे जॉईन आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की गुडघ्याचं जीर्ण गुडघा हा कसा होतो आणि त्याच्यामध्ये स्टेजेस कशा आहेत. तर जसं मी गेल्या वेळेस सांगितलं की 4 ग्रेडमध्ये हा जीर्ण गुडघा विभागला जातो. ग्रेड 1, 2, 3, 4 म्हणजे वयानुसार जसं जसं गुडघ्यामधील कुर्चा हा पातळ होत जातो तर तो सुरुवातीच्या स्टेजला आपण ग्रेड 1 म्हणतो, तो अजून जास्ती घासला गेला ग्रेड 2 म्हणतो आपण, आणि पुन्हा वाढत गेला तर ग्रेड 3 आणि ग्रेड 4. तर ह्याचा इलाज जो आहे ह्याच्या ग्रेडिंगनुसार आहे. सुरुवातीच्या पहिल्या ग्रेडमध्ये आपण सहसा लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये बदल ह्याबद्दल पेशंटला सांगतो. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे खाली जमिनीवर मांडी घालून न बसणे, पायऱ्या चढउतार न करणे आणि भारतीय शौचालय इंडियन टॉयलेट न वापरणे. ह्या 3 प्रिकॉशन्स सर्वात महत्त्वाच्या ह्याच्यामध्ये आपण सांगितलं जातं. पुन्हा एकदा मी रिपीट करतो, खाली मांडी घालून कुठल्याही गोष्टीसाठी, देवपूजा असू द्या किंवा जेवणाचं असू द्या, मांडी घालून नाही बसायचं आहे आपल्याला. पायऱ्या चढउतार नाही करायचं आहे. त्या ठिकाणी आपण लिफ्ट वापरू शकता किंवा चढउतार कमी करू शकता. आणि इंडियन टॉयलेट म्हणजे भारतीय शौचालय वापरायचं नाही आहे. लगेच आपल्याला ते इंडियन टॉयलेट तोडून पुन्हा लगेच वेस्टर्न बांधायची गरज नाही. तर आजकाल मेडिकलवर बऱ्याच अशा खुर्च्या भेटतात ज्या फोल्डिंग टेम्पररी असतात. त्या फोल्डिंग चेअर्स तुम्ही त्या इंडियन टॉयलेटवर अंथरू शकता जेव्हा तो पेशंट जाईल, आणि नंतर पुन्हा ती घडी घालून तुम्ही त्या टॉयलेट रूममध्ये ठेवू शकता. म्हणजे आपल्याला पेशंटला खाली 90 डिग्रीज 90 अंशापेक्षा खाली गुडघा हा वाकू द्यायचा नाही आहे, हे त्याच्या मागचं प्रिन्सिपल आहे. तर ह्या 3 गोष्टी दैनंदिन जीवनातल्या आपण जर कमी केल्या, पेशंटचं दुखणं कुठल्याही गोळीविना, कुठल्याही दुसऱ्या इलाजाशिवाय जवळपास 60 ते 70% कमी होऊन जातं. तर हा ह्याच्यातला सर्वात महत्त्वाचा इलाज आहे. त्याशिवाय आजकाल बाजारामध्ये खूप चांगल्या प्रकारचे बेल्ट्स, पट्टे ह्या आजारासाठी आपल्याला देण्यात येतात. तर त्याच्यामध्ये व्हॅरस डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे तो गुडघ्या त्याच्यामध्ये बाक आलेला आहे तो करेक्ट करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारचे पट्टे आजकाल भेटलेले आहेत, व्हॅरस करेक्शन ब्रेसेस. तर OA reaction web brace या नावाने हे पट्टे भेटतात. तर ते वापरायला काही हरकत नाही. ते तुम्ही वॉकिंग करताना किंवा उभा टाकून काम करत असताना, शॉर्टमध्ये जेव्हा पेशंट उभा टाकलेला असतो, जेव्हा गुडघ्यावर वजन असतं, त्यावेळेस हा पट्टा वापरायला असायला पाहिजे. ते त्याला गुडघ्यासाठी मधलं घर्षण कमी करण्यासाठी मदत करतं. त्याच्याशिवाय गुडघ्यामध्ये बऱ्याच प्रकारचे इंजेक्शन्स आजकाल बाजारामध्ये आहेत.
त्याच्यामध्ये खूप चांगली इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. तर स्टिरॉइड्सचे इंजेक्शन्स सहसा गुडघ्यामध्ये टाळायला पाहिजेत, कारण गुडघा हा वेट बेरिंग जॉईंट आहे, ज्याच्यामध्ये खुर्च्यावर वजन पडत असतं. तर खुर्च्यावर वजन पडत असलेल्या सांध्यामध्ये आपण सहसा स्टिरॉइडचे इंजेक्शन टाळायला पाहिजेत. त्याच्यामुळे गुडघ्यातील खुर्च्याचं जास्ती हानी होते. काही दिवसासाठी पेशंटला बरं वाटतं, पण नंतर पुन्हा हा त्रास जास्ती होतो. त्याच्यामुळे इंजेक्शन्स हे टाळायला पाहिजे. तर आम्ही जे इंजेक्शन्स देतो गुडघ्यामध्ये, तर ते आर्टिफिशियल सायनोव्हियल फ्लुइड म्हणजे कृत्रिम वंगणाचं पाणी हे आजकाल भेटतं, तर ते द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे पेशंट्सला मधलं घर्षण कमी होतं, दाह वेदना कमी होतात आणि पेशंटला व्यायाम शिकण्यासाठी मधून स्फूर्ती येते. तर जसं मी म्हणलं की व्यायामासाठी, तर गुडघ्यातील आजूबाजूच्या मांसपेशी ह्या वृद्धिंगत करायच्या, स्ट्रॉंग करायचे काही विशेष प्रकारचे व्यायाम असतात, त्याला आम्ही क्वाड्रिसेप्स आणि हॅमस्ट्रिंग स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस असं म्हणतो. तर हे व्यायाम रेग्युलरमध्ये करणं हे फार महत्त्वाचं आहे. पण हे व्यायाम करण्यासाठी पेशंटला स्फूर्ती तेव्हाच येते जेव्हा पेशंटच्या वेदना कमी होतात. तर वेदना कमी करण्यासाठी ह्या इंजेक्शनचा वापर जरूर करायला हरकत नाही, पण त्याच्यामध्ये स्टिरॉइडचे इंजेक्शन्स अवॉइड करणं, टाळणं फार महत्त्वाचं आहे. त्याशिवाय आजकाल प्लेटलेट रिच प्लाझ्मा, म्हणजे आपण बऱ्याच वेळेस ऐकतो की स्टेम सेल्स, तर ह्याची पण इंजेक्शन्स करायची क्रिया आता खूप सोपी झालेली आहे. ती आधी फार किचकट आणि बिकट होती. तर पेशंटच्या रक्तामधीलच घटक जे आपल्या कुर्च्याला दुरुस्त करतात ते आपण एका सेंट्रिफ्युगलमधून काढून त्याच्यातल्या प्लेटलेट्स वेगळ्या करून त्यातील जे ग्रोथ फॅक्टर्स आहेत, कुर्च्याला दुरुस्त करणारे जे द्रव्य जैविके आहेत, ते आपण वेगळे इंजेक्शन्समध्ये भरून गुडघ्यामध्ये सोडतो. त्याशिवाय स्टेज 3च्या काही पेशंट्समध्ये आपल्याला आर्थ्रोस्कोपी लवाज, म्हणजे ज्याच्यामध्ये गुडघ्यातील जे दाह करणारे केमिकल्स धुवून काढणे, सोप्या भाषेमध्ये गुडघ्याला विसळून घेणे स्वच्छ पाण्याने, तर ते आपण करू शकतो. त्याच्यामध्ये डिब्राइडमेंट आणि लवाज हे ह्या दुर्बिणीच्या ऑपरेशनचं नाव आहे, ज्याच्यामध्ये 2 टाक्यामध्ये ही शस्त्रक्रिया पूर्ण संपून जाते. पेशंट चालत येतो आणि चालत घरी जातो. हॉस्पिटलमध्ये थांबायचा वेळ पण एक दिवसाचाच असतो. तर ही सोपी शस्त्रक्रिया पेशंटच्या पुढील स्टेज वाढणे, स्टेज 2पासून 3मध्ये, 3पासून 4मध्ये जाणं हे कमी करू शकतं. काही लोकांमध्ये आपल्याला गुडघा सरळ करायचे डिफॉर्मिटी करेक्शनचा इलाज करू शकतो. त्याच्यामध्ये सहसा जो गुडघ्याच्या खालील पेंढरीतलं जे हाड त्याच्यामध्ये बाक आलेला असतो, तर त्याला सरळ करायचे इलाज असतात. त्याला आम्ही डिफॉर्मिटी करेक्शन किंवा varus correction osteotomies, high tibial osteotomies असं म्हणतो.
ह्याचं प्रिन्सिपल असं आहे की नॉर्मल गुडघ्यामध्ये गुडघ्याच्या दोन्ही म्हणजे मधल्या आणि बाहेरच्या दोन्ही बाजूवर 50% 50% हे वजन पडत असतं. पण जसं जसं गुडघ्यामध्ये बाक येत राहतो तसं तसं गुडघ्याच्या आतील बाजूला सर्व वजन पडायला लागतं. त्याला एक्सेंट्रिक वेट बेअरिंग म्हणतात आणि त्याच्यामुळे मधल्याच बाजूची गादी जास्ती घासत जाते, बाहेरच्या बाजूची गादी तशीच राहते आणि त्याच्यामुळे गुडघ्यामध्ये बाक यायला लागतो. तर हा बाक सरळ करायचे काही ऑपरेशन असतात, त्याला हाय टिबियल ऑस्टिओटॉमी म्हणतो आपण. तर त्याच्यामध्ये गुडघ्याच्या खालील पेंढरीतील हाड हे काप देऊन सरळ केलं जाते, त्या ठिकाणी प्लेट बसवली जाते आणि मधला जो डिफेक्ट आहे तो बोन ग्राफ्ट म्हणजे कमरेतील हाड काढून भरला जातो. तर हे आहे स्टेज 3साठी सर्जरी, ज्याच्यामध्ये बाहेरच्या बाजूची गादी चांगली असणं फार आवश्यक आहे. मधल्या बाजूची गादी घासलेली असली तरी हे ऑपरेशन आपल्याला करता येऊ शकतं. त्याला हाय टिबियल ऑस्टिओटॉमी असे म्हणतात. स्टेज 4, जेव्हा पेशंट स्टेज 4मध्ये आमच्याकडे येतो, जी शेवटची स्टेज आहे ज्याच्यामध्ये दोन्ही बाजूच्या गाद्या घासून गेलेल्या असतात आणि तिथं गादी प्रिझर्व करण्यासाठी, गादी राखीव ठेवण्यासाठी काही उरलं नसतं आणि सोबतच पेशंटला दैनंदिन जीवनामध्ये पण रोजचे कामं करत असताना पण त्यांना नेहमी त्रास होतो. दैनंदिन जीवनातील कामं म्हणजे बेडरूमपासून टॉयलेटसाठी जाणे, बेडरूमपासून डायनिंग टेबलपर्यंत जाणे. तर ह्या गोष्टीमध्ये पण जेव्हा पेशंटला त्रास व्हायला लागतो तर त्यावेळेस सांधेरोपण, जॉईंट रिप्लेसमेंट, टोटल नी रिप्लेसमेंटचा आम्ही सल्ला देतो. तर TotalKneeReplacement म्हणजे काय असतं? टोटल नी रिप्लेसमेंटमध्ये आपण कुर्च्याच्या ठिकाणी स्टीलचे सांधे बसवतो आणि ह्या वरच्या हाडावर स्टीलचा सांधा असतो, खालच्या हाडावर स्टीलचा सांधा असतो आणि दोन स्टीलच्या ह्या सांध्याच्या मध्ये प्लॅस्टिकची गादी असते. तर ह्याला आपण टोटल जॉईंट रिप्लेसमेंट असं म्हणतो. तर ह्याच्यामध्ये आपण एक काप घेतो समोरच्या बाजूला, त्याच्यामधून नंतर वरच्या हाडावरची आपण कुर्च्या काढून टाकतो. ते काढायचं एका साचेबद्ध आणि साईजमध्ये आपण ते काढत असतो आणि त्याच साईजचा आणि साचेचा आपण सांधा वरच्या हाडावर बसवतो, तसाच सांधा आणि साचा खालच्या हाडावर बसवतो आणि दोघांच्या मध्ये प्लास्टिकची ही गादी असते. तर हे सांधेरोपण हे ऑपरेशन स्टेज 4साठी असतं. ही शेवटची स्टेज आहे आणि ही स्टेज येऊ नये हा प्रत्येक डॉक्टरचा आणि पेशंटचा उद्देश असायला पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला जॉईंट रिप्लेसमेंटसारख्या महागड्या सर्जरी आणि ज्या अवघड सर्जरी आहेत ते टाळता यायला पाहिजेत. तर पेशंट पहिल्या किंवा दुसऱ्या स्टेजमध्ये जर डॉक्टरकडे जाऊन दाखवत असेल आणि त्याला पुढची गादी घासण्याचे प्रिव्हेन्शन म्हणजे त्याला प्रतिरोधक आपल्याला काही इलाज सांगता आले तर तो पेशंट स्टेज 3 किंवा 4पर्यंत जाता येणार नाही.
आणि त्यामुळे त्या अवघड सर्जरी पेशंटसाठी टाळता येतात. तर माझा तुम्हाला सगळ्यांना हाच सल्ला आहे, जेव्हा गुडघेदुखी सुरू होते पहिल्या स्टेजमध्ये तुम्ही जाऊन जवळच्या ऑर्थोपेडिक सर्जनला दाखवा, त्यांचा सल्ला घ्या. हा वात आहे, ह्याच्या काहीतरी गोळ्या भेटतात म्हणून आपण मेडिकलवर जाऊन गोळ्या घेणे आणि तसाच हा पुढे राखीव चालू ठेवणे, ह्याच्यामुळे ह्याची स्टेज वाढत जाते आणि त्याच्यामुळे हा पेशंट उशिरा प्रेझेंट होतो ऑर्थोपेडिक सर्जनकडे, ज्यावेळेस जवळपास सगळे खुर्च्या वाचवायचे, कार्टलेज प्रिझर्वेशनचे सगळे उपाय संपलेले असतात आणि आम्हाला नाईलाज असतो सर्जिकल प्रोसिजर्स म्हणजे शस्त्रक्रिया सांगाव्या लागतात. तर मला असं वाटतं की पहिल्या किंवा दुसऱ्या स्टेजमध्ये जेव्हा पेशंटला सुरुवात असते गुडघेदुखीची, तेव्हाच जर डॉक्टरांकडे आपण सल्ला घेतला, प्रॉपर ऑर्थोपेडिक सर्जन जे सांध्यावर काम करतात गुडघ्याच्यावर, तर आपल्याला पुढचे अवघड इलाज म्हणजे जीवासाठी आणि खिशासाठी दोन्हीसाठी जे अवघड इलाज आहेत ते आपल्याला टाळता येऊ शकतात. असेच व्हिडिओ पुढं बघण्यासाठी महाराष्ट्र हेल्थ प्लॅटफॉर्मवर जॉईन राहा, हे चॅनल सबस्क्राईब करा. हाडाविषयक विविध आजारांची विविध माहिती आपण ह्यापुढे देणार आहोत. नमस्कार.